नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओचा विषय आहे घराणेशाही, राजकारण आणि सत्ता, परिवारवाद. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक अडीचशे ते तीनशे घराणे असे आहेत की ज्या घराण्यांनी संपूर्ण देशावर कब्जा केलेला आहे. आणि एक नव्हे, दोन नव्हे, तर जवळपास या तीनशे घराण्यांनी सगळ्या सत्तेची स्थानं काबीज केलेली आहेत. सगळे राज्याचे मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, लोकसभेचे मंत्री असतील, राज्यसभेचे खासदार असतील आणि मग वेगळ्या वेगळ्या पदावर मग का साखर कारखान्याचे चेअरमन असतील. तर हे घराणेशाही अशी एकूणच लोकशाहीमध्ये कशामुळे एवढी फोफावली? जेव्हा संस्थानिक खालसा झाले आणि आता हे संस्थानिक सगळे सरदार आहेत, काही काही राजे होते आणि मग राजकारणात आलेली काही मोठी झालेली मंडळी, गब्बर झालेली मंडळी. पण ह्याचा घराणेशाहीचा किंवा परिवारवादाचा अर्थ आपण नेमका काय काढतो? की एखाद्या घरातला बाप जर काही पुढारी असेल, नेता असेल, मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, त्यांनी आपल्या मुलाला आमदार खासदार केलं की आपल्याला वाटते घराणेशाही. तर घराणेशाही ह्याचा अर्थ आम्ही घेतो ते पक्षाचं नियंत्रण जर एखाद्या घराण्यावर असेल तर त्याला मी घराणेशाही म्हणतो. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर फारुख अब्दुल्लाचे वडील शेख अब्दुल्ला, नंतर फारुख अब्दुल्ला, नंतर उमर अब्दुल्ला, ही घराणेशाही झाली. म्हणजे त्यांच्या पक्षाचं नॅशनल कॉन्फरन्सचे अध्यक्ष हे त्यांच्या घरातलेच. किंवा अगदी एन सी पीचं उदाहरण महाराष्ट्रामध्ये घ्यायचं झालं तर शरद पवार हे राष्ट्रवादीचे अध्यक्ष, मग त्यांनी सुप्रियाताई सुळेंना अध्यक्ष करणार अखिल भारतीय केंद्राचं. तर एखाद्या घराण्याची सत्ता जेव्हा पक्षावर असते आणि मग आपल्याला सगळ्या राज्यामध्ये तुम्हाला असंच दिसेल. आर जे डीमध्ये बिहारमध्ये बघा तुम्ही, लालू प्रसादनी पक्ष स्थापन केला आणि मग राष्ट्रीय जनता दलाचा अध्यक्ष त्यांनी झाले, त्यांचा मुलगा झाला, मग त्यांची मिसेस होऊ शकते, मुख्यमंत्री त्यांचा होऊ शकतो. आणि मग नियंत्रण पक्षावर असणं म्हणजे घराणेशाही माझ्या दृष्टीनं. मग तामिळनाडूमध्ये दोन्ही घराणे तसेच होते, पण आत्ता ए डी एम केवर घराणेशाही नाही आहे. म्हणजे जयललिता तिथं आल्या आणि मग बऱ्याच शशिकला आल्या, त्याच्या अगोदर जानकी अम्मा होत्या. परंतु इकडे द्रमुकमध्ये मात्र करुणाकरण आले, स्टॅलिन आले, आता तो स्टॅलिनचा मुलगा, होय तोच मुलगा जो सनातनला शिव्या दिलेला. तर असे मग घराणेशाहीची मुलं यायला लागली. मग इकडं आंध्रामध्ये तीच परिस्थिती, एन टी आर होते, त्यांचे जावई चंद्रबाबू नायडू. म्हणजे एखादं घर जेव्हा एखाद्या पक्षावर नियंत्रण करतं. आता का जम्मू काश्मीरमध्ये आपण नॅशनल कॉन्फरन्स बरोबर तिथली मुफ्ती मोहम्मद, जे मुफ्ती मोहम्मद सईद, त्यांची मुलगी महबूबा मुफ्ती, हे मग असं वडील अध्यक्ष आहेत, मग मुलगी पुन्हा अध्यक्ष होणार किंवा मुलगा पुन्हा अध्यक्ष होणार. मग अशा पद्धतीनं काही पक्षावर नियंत्रण केलेली घराणी आहेत.
हा झाला घराणेशाहीचा एक सगळ्यात मोठा भाग. आणि मग दुसरा घराणेशाहीचा दुसरा तो छोटा भाग आहे की मग वडील आहेत, आजोबा आहेत, पंजोबा आहेत, मग आता मुलं आली, नातू आली, हा दुसरा भाग. म्हणजे अगदी पूर्वी असं म्हणायचो आपण की सात पिढ्याचं कल्याण केलं, तर तसं एखादा प्रस्थापित नेता झाला की मग त्याने आपल्या मुलाला आणायचं, मग मुलाने नातवाला आणायचं, नातवाने मुला. मग महाराष्ट्रामध्ये असे चार चार पिढ्या आल्या. विठ्ठलराव विखेंनी खरं काम केलं, नंतर त्यांचे चिरंजीव बाळासाहेब विखे आले, त्यांचे चिरंजीव मग राधाकृष्ण विखे आले, त्यांचे चिरंजीव मग सुजय विखे आले. आता ही चौथी पिढी आहे. अकलूजच्या मोहिते पाटलांचं तसंच होतं. शंकरराव मोहितेंची मग मुलं आली, प्रतापसिंह मोहिते, विजयसिंह मोहिते, विजयसिंह मोहितेंची मग प्रतापसिंह मोहितेंची मग मुलं आली त्याच्यापुढे. तर एकेका घराण्याच्या राजकारणात तीन तीन चार चार पिढ्या आता राजकारणात यायला लागल्या. आणि मग घराणेशाहीचे असे दोन भाग जर केले तर एकामध्ये पक्षावर पूर्ण नियंत्रण आहे आणि दुसऱ्यामध्ये आपले आपली सत्ता त्यांनी स्थापन केलेली आहे. तर साधारणतः माझं असं मत आहे की या देशातल्या तुमच्या माझ्यासारख्या सगळ्या जनतेचा जन्म मत द्यायला झालेला आहे आणि या देशातल्या या काही ठराविक लोकांच्या घराण्यांचा जन्म मतं घेण्यासाठी झालेला आहे. म्हणजे तुम्ही मतं देण्यासाठी जन्मलेले आहे आणि हे मतं घेण्यासाठी जन्मलेले आहे. एवढंच या देशामध्ये लोकशाहीचं स्वरूप आहे. घराणेशाही, परिवारवाद हे सांगत असताना सर्वसामान्य माणसांना केव्हा संधी मिळणार हा खरा माझा मुद्दा आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapla mann YouTube चॅनलला भेट द्या. नमस्कार.